नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's vlogs and रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत सणासुदीची शान आणि लग्न समारंभात जान आणणारे सर्वांचे फेवरेट असे हे गुलाबजाम. पाक आतपर्यंत मुरलेले आणि मऊसूत, एकही क्रॅक न पडता हे गुलाबजाम कसे बनवायचे आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. तर आज आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो खवा. मार्केटमधून ताजा हा फ्रेश खवा मी आणलेला आहे आणि यामध्ये आता मी अगदी चिमूटभर सोडा घालून घेतलेला आहे. आता आपल्या अर्धा किलो खव्यासाठी आपल्याला 100 ग्राम मैदा इथे लागणार आहे. तर मी इथे 100 ग्राम मैदा हा घालून घेणार आहे या खव्यामध्ये आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपण जसं भाकर तिंबतो ना तसं अगदी तिंबून तिंबून आपल्याला हे छान याचा एक घट्टसर मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे कणकेप्रमाणे. तर याला आपण आता छान तिंबून घेणार आहोत. जितकं व्यवस्थित आपण याला तिंबू तितका याचा गोळा मऊसूत होणार आणि गुलाबजामुनना क्रॅक वगैरे पडणार नाहीत. त्यासाठी मस्त याला छान आपण भाकर जशी करण्यासाठी जसं तिंबतो ना अगदी त्याचप्रमाणे याला तिंबून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे याला तिंबत आहे. अगदी तसं आपल्याला याचा नरम घट्टसर मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. एवढ्या अर्धा किलो खव्याला साधारण एक 10 मिनिटे आपल्याला छान तिंबायचं आहे, म्हणजे मस्त गोळा याचा तयार होतो. आता एक 10 मिनिटे झालेले आहेत बघा, मी याला तिंबून घेत आहे आणि याचा मस्त आता छान गोळा तयार झालेला आहे. बोटाने दाबल्यानंतर एकदम नरमसूत गोळा असा जाणून येतो. आता आपल्या गुलाबजामुनसाठी हे पीठ एकदम तयार आहे. आता छान याच्या हातावर मळून मळून मस्त गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. याला क्रॅक पडू द्यायचा नाही बघा करता वेळी. या प्रकारे आता मी सर्व गुलाबजामुन बनवून घेत आहे. साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घेऊ शकता, लहान मोठ्या साईजची. पण गोळा बनवताना गोल असा हातावर परत त्याला एकदा छान मळून घ्यायचं, म्हणजे त्याचा स्मूथ गोळा तयार होतो. गुलाबजामुन बनवून घेऊस तर आपण पाकाची एक साईडला लगेच तयारी करून घेऊया. पाक बनवण्यासाठी मी एक भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जितका आपला खवा तितक्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. तर अर्धा किलो खव्यासाठी मी अर्धा किलो साखर इथे घेतलेली आहे. ती आता त्या भांड्यामध्ये मी घालून घेत आहे आणि आपल्याला आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी यामध्ये लागणार आहे बघा आपल्याला साखर डुबेपर्यंत पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर साधारण आपल्याला अर्धा किलो साखरेसाठी 1.5 ग्लास पाणी इथं लागणार आहे. तुम्ही बघू शकता मी 1.5 ग्लास पाणी इथे घालून घेतलेलं आहे आणि आता छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
पाक तयार होईपर्यंत चला आता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. हे आता छान ढवळून घेतलेलं आहे हे मिश्रण मी. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक आपल्याला एक तारी बनायचा नाही, फक्त पाक असं बोटाला लावल्यानंतर तो असा चिकट लागला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 4-5 इलायची असे फोडून घातलेल्या आहेत. तुम्ही हवं तर इलायची पावडरही यामध्ये घालू शकता, पण असाही याचा फ्लेवर मस्त उतरतो. पाक बनवताना हे इलायचीसुद्धा यामध्ये शिजतात, त्यामुळे पावडर वगैरे करून नाही टाकलं तरीही चालेल. आता छान याला ढवळून घेऊया आणि मंद गॅसवरती याला आता पाक तयार होईपर्यंत राहू द्यायचं असंच. आणि मध्ये मध्ये बोट लावून बघायचं हवं तर, म्हणजे चिकट झालंय की नाही आपल्याला लक्षात येतं. आता एक साधारण 10-15 मिनिटे झालेले आहेत. मी इथे गॅसवरती हे मंद गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे आणि आता पाकही मस्त घट्ट दिसायला सुरुवात झालेली आहे. आपला पाक इथे ऑलमोस्ट रेडी आहे, बोटाला चिकट लागलेला आहे. तर आता एक साईडला आपले गुलाबजामुनसुद्धा बनवून झालेले आहेत सर्व. आणि मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती तळण्यासाठी आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये खूप गुलाबजामुन आपल्याला एकत्र घालायचे नाहीत, अगदी 5-7 गुलाबजामुन यामध्ये बसतील तेवढेच यामध्ये घालायचे, कारण खूप गर्दी केली ना तर गुलाबजामुन व्यवस्थित तळत नाही. तर इथे मी जवळजवळ 6-7 गुलाबजामुन यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे आणि याला आहे ना तळताना सारखं हलवत राहायचं, म्हणजे गुलाबजामुन एक साईडलाच असा जास्त तळत नाही किंवा जास्त जळल्यासारखं दिसत नाही. त्यामुळे पाक तेलामध्ये घातल्यानंतर याला कंटिन्यू हलवत राहायचं आणि गुलाबजामुनला फिरवत राहायचं. ज्या साईडनं तो तळला नाही त्या साईडनं त्याला पलटी करत राहायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत याला छान मंद गॅसवरती तळून घ्यायचं आहे. गुलाबजामुन आपल्याला मंद गॅसवरती तळायचे आहेत, नाहीतर ते पोटामध्ये कच्चे राहतात जर जास्त फ्लेम राहिली तर. तुम्ही बघू शकता मस्त याला रंग छान आलेला आहे, एकदम लालसर असा एक सारखा रंग सगळीकडून आपल्याला दिसत आहे. आता हे व्यवस्थित तळलेले आहे, काढून घेऊया. बघू शकता इथे जास्त क्रॅकही पडलेले नाहीत आपल्या गुलाबजामुनला. या प्रकारे आता मी सर्व गुलाबजामुन इथं तळून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला क्रॅक वगैरे जास्त दिसत नाही. आता याला आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पाक पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा नाही, पाकही थोडा गरम असला पाहिजे आणि गुलाबजामुनही खूप थंड असे नाही पण गरम असले पाहिजे पाकामध्ये घालताना, जेणेकरून गुलाबजामुनमध्ये पाक पूर्णपणे मुरतो.
तर इथे आपला पाकही गरम आहे आणि गुलाबजामुनही जस्ट काढून झालेले आहेत, तेही जास्त थंड असे झालेले नाहीत. तर मी इथे लगेच ते पाकामध्ये सोडून घेत आहे आणि याला आपल्याला 2 ते 3 तास मस्त रेस्ट करून द्यायचं, पाक पूर्ण गुलाबजामुनमध्ये मुरेपर्यंत. आता मी सर्व गुलाबजाम जवळजवळ पाकामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता याला आपण 3 तासासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत साईड. गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर त्याला छान पाकामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आधी. तुम्ही हवं तर रात्री जर केले असेल तर याला रात्रभर मुरण्यासाठीही ठेवू शकता. याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही, बाहेरही हे छान राहतात. 2 ते 3 दिवस मस्त टिकतात बघा बाहेरही. जर फ्रीजमध्ये ठेवले तर मग तर जास्तच दिवस टिकतात, पण बाहेरही राहिले तरी याला 3 दिवस काहीही होत नाही. आता आपण रेस्ट करण्यासाठी गुलाबजाम साईडला ठेवून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं किती छान गुलाबजाम आपले बनून रेडी आहेत. मुरले की हे एकदम भन्नाट होतात बघा. चला आता रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा आता 3 ते 4 तास इथे झालेले आहेत. गुलाबजामुन मी तुम्हाला तोडून दाखवते किती नरमसूत झालेला आहे आणि पाक पूर्ण आतपर्यंत मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे पाक पूर्ण मध्येपर्यंत दिसत आहे आणि चवीला पण हे एकदम भन्नाट झालेले आहेत बघा.